रामकृष्ण हरी. आनंद येथे आहे या यूट्यूब चॅनलवर आम्ही गवळण म्हणत आहोत, सर्वांनी ऐकावी. सोड रवीचा हात हरी करू दे मंथना, सोड रवीचा हात हरी करू दे मंथना, करू दे मंथना, करू दे मंथन मंथन मंथना, करू दे मंथन मंथन मंथना. सोड रवीचा हात हरी करू दे मंथना, सोड रवीचा हात हरी करू दे मंथना, करू दे मंथना, करू दे मंथन मंथन मंथना, बाळा मंथन मंथन मंथना. दही दूध तूप लोणी तुझ देते सार पाणी, क्षणभर खेळे सदनी तू माझ्या मनमोना. दही दूध तूप लोणी तुझ देते सार पाणी, क्षणभर खेळे सदनी तू माझ्या मनमोना. क्षणभर तू खेळे सदनी माझ्या मनमोना. करू दे मंथना मंथना मंथना, करू दे मंथन मंथन मंथना, करू दे मंथन मंथन मंथना. दारी उभ्या ती गोपिका तुझ मारी त्यात हाका, आली आली ती राधिका दावी नेत्राची खून. दारी उभ्या ती गोपिका तुझ मारी त्यात हाका, आली आली ती राधिका दावी नेत्राची खून. क्षणभर तू खेळे सदनी माझ्या मनमोना. करू दे मंथना मंथना मंथना, करू दे मंथन मंथन मंथना, करू दे मंथन मंथन मंथना. जनी म्हणे ना मरीती सजविते पानप्रती, झाले सत्वरती पती दावी अंतरीची खून. जनी म्हणे ना मरीती सजविते पानप्रती, झाले सत्वरती पती दावी अंतरीची खून. क्षणभर तू खेळे सदनी माझ्या मनमोना. करू दे मंथना मंथना मंथना, करू दे मंथन मंथन मंथन, करू दे मंथन मंथन मंथन, बाळा मंथन मंथन मंथन. सोड रवीचा हात हरी करू दे मंथन, सोड रवीचा हात हरी करू दे मंथन, करू दे मंथन, करू दे मंथन मंथन मंथन, करू दे मंथन मंथन मंथन, बाळा मंथन मंथन मंथन. रामकृष्ण हरी.